सध्या तापोळा या ठिकाणी इलाबेन मेहता विद्यालय तळदेव भागशाळा या ठिकाणी मातृपितृ वंदन कार्यक्रम होतोय. तिसरं वर्ष आहे. अतिशय चांगला एक मुलांना कसे संस्कार दिले पाहिजेत, मुलांच्या भावना या ठिकाणी आईवडील आपण पाहू शकता प्रचंड असं भावनिक झालेले आहेत आणि आपल्या मुलाला घट्ट मिठीशी पकडत आहेत. नक्कीच एक चांगला संस्कार देणारा हा कार्यक्रम आहे.
विद्यार्थी आपलं प्रेम आपल्या पालकांसोबत व्यक्त करतोय.
आपण हे पाहू शकता. गेली 3 वर्ष हा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडत आहे आणि अतिशय बघा ह्या भावना व्यक्त होत आहेत आई वडिलांच्या.
पालक देखील भावनिक झालेले दिसत आहेत.
आणि आपण काही शिक्षकांचा आपण या ठिकाणी शाळेचे
आता विद्यार्थ्यांनी आपल्या जे काही पूजनाचं ताट होतं ते बाजूला घ्या आणि पालकांना विनंती आहे की आपण आधी जसं खुर्च्यांवर बसलो होतो त्या प्रकारे या ठिकाणी बसायचे.
या ठिकाणी आपल्याबरोबर शाळेचे एज्युकेशन एज्युकेशनचे जे अध्यक्ष आदरणीय किसनदादा आहेत. कशा या कार्यक्रमाला दरवर्षी 3 वर्ष आली अतिशय उत्साहात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम पार पडतोय. एक विद्यार्थ्यांना चांगले संस्कार मिळत आहेत. काय सांगाल दादा पुढे?
अभ्यासाच्या पलीकडचा भाग आहे हा. ज्या वेळेला आपण सुरुवातीच्या काळामध्ये सर्वस्व शाळेमध्ये जायला लागतात मुलं, त्यानंतर का मुलं सगळी मोठी होत असतात, परंतु ती ही जी आयडिया आहे चांगली, की मातृपितृ वंदन कार्यक्रम, हा कार्यक्रम चांगला श्वेत राहावा आणि हा कायमस्वरूपी आपल्या संस्थेला जे कामकाज चालू आहे तसंच त्यांनी चालू व्हावं.
सचिव डेके साहेब आहेत. आपण गेली 2-3 वर्ष हा कार्यक्रम करतोय आणि ह्याला कार्यक्रमाला चांगलं उत्साह मिळतो.
मातृपितृवंदना हा कार्यक्रम करण्यामागचा उद्देश आजकाल आपण समाजामध्ये पाहतोय की विद्यार्थी 10वी 12वीमध्ये जेव्हा होतात येतात, परंतु संस्काराची कमतरता त्यांच्यामध्ये जाणवते. संस्कार त्यांच्यावर व्हावेत, समाजामध्ये पुढील आयुष्यामध्ये वावरताना तो विद्यार्थी संस्कारक्षम व्हावा, आईवडिलांच्या श्रमाचं बीज त्याला कळावं आणि ते त्याच्या मनावर बिंबवावं, हा या मागचा उद्देश आहे. आणि त्याप्रमाणे दरवर्षी ही संस्था हा कार्यक्रम इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी करणार आहे.
दादा काय सांगाल?
खरं तर ही मुलं आता या 10वीच्या वर्षामध्ये आहेत. त्यांच्या वडिलांचे, आईचे अनंत उपकार असतात, त्यांच्यासाठी रात्रंदिवस धडपड असते. परंतु ती जशी जशी मोठी होतात काही गोष्टी ते विसरत असतात. परंतु ह्या प्रसंगाने त्या मुलांच्यामध्ये आपल्या माता पित्याबद्दल, आपल्या समाजाबद्दल, आपल्या शिक्षकांबद्दल सतत आठवण राहील की यांच्यामुळे मी या समाजात मोठा झालो, यांच्यामुळे मी हे सगळे रस्ते पाहिलेत आणि आयुष्यभर त्याला आठवण राहील आणि तो या समाजातला एक छान, या भारताचा एक चांगला नागरिक घडेल अशा पद्धतीनं या संस्थेचा उद्देश आहे आणि तो आपण सतत हे उपक्रम चालू ठेवत असतो.
Koyna education society, Koyna education society Taldev या संस्थेचं जावली महाबळेश्वर या दोन तालुक्यामध्ये जे काही संस्काराचं ज्ञान देणारी मंदिरं उभा केलेली आहेत संस्थेनं आणि या मंदिरामध्ये हे जे संस्कारक्षम विद्यार्थी घडत आहेत, असेच अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम, ज्या उपक्रमाचं सर्व महाराष्ट्रभर किंवा जे जे आमच्या संस्थेमध्ये जे मान्यवर येतात ते अतिशय याचं नाव असतात आणि हा अनोखा उपक्रम संस्थेनं विद्यार्थ्यांना संस्कार मिळावेत म्हणून.
वसावे मॅडम, काय सांगाल?
इलाबेन मेहता विद्यालय भागशाळा तापोळा या ठिकाणी आज हा मातृपितृवंदना सोहळा संपन्न होत आहे. खरं म्हणजे आपला देश कृषी प्रधान देश म्हणून ओळख आहे, त्याचबरोबर संस्कृती प्रधान देश म्हणून सुद्धा ओळख आहे. परंतु आजच्या धावपळीच्या युगामध्ये आई वडिलांविषयी असणारी कृतज्ञता कमी होत चाललेली आहे आणि त्याची पुन्हा विद्यार्थ्यांमध्ये ती आठवण रुजावी म्हणून आज हा सोहळा आमच्या विद्यालयामध्ये संपन्न होत आहे.
तर आपण एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी अतिशय मातृपितृवंदन हा कार्यक्रम उत्साहात प्रत्येक शाखेमध्ये हा कार्यक्रम होत आहे आणि अशाच हा उपक्रम कायमस्वरूपी चालू ठेवावा. परिवर्तन न्यूज, संतोष मालुसरे, तापोळा.